गाड्यांची डिझाईन बघा कशी आहे, एकदम फ्लॉवर. आणि हा नानाचा बांधतोय हार, आणि हार पण जाम मोठा आहे. मग मिडल मिडल मध्ये घे ना नाना जरा. बस
कोणाला म- मरला असेल, कोणाला असं वाटेल ना.
मग मग हे बघू शकता आमच्या नानीने बघ बेलपात्र चोरून नेलंय बाई बघ.
हे चोरून न न्यायला तुझ्या समोर अंदे.
हा ते ना माझ्या समोर मला विचारलंच तुम्ही.
मग
हा, मग काय झाले, कुठं झाले, चालले कुठं?
चोराला देवाला बोलवलेला चोरून. naagpanchami पूजाला.
नागपूजा झाले, naagpanchami पूजा झाले. तर काहीच फायनली आम्ही बनवला. हे बघा, इथं एक लावलं, इथं ही रेड पट्टी, हे डिझाईन केला, इथं साई श्रद्धा नाव आणि इथं आपला लोगो यूट्यूबचा आपले. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज naagpanchami आहे, तर naagpanchami निमित्त तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला जायचं होतं मला बाहेर होता, पण काही कारणास्तव कॅन्सल केले. आता खालीच जाऊ, सुहानीचं जातील ते. आणि आज दोन ब्लॉग बनवणार आम्ही, कशाबद्दल ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पण समजेल. हा ब्लॉग तुम्हाला पहिला आहे आणि तो ब्लॉग नंतर आहे. बघा कसला ब्लॉग. तर बघू शकता सुहानी चालली शाळेमध्ये. पेपर आहे हा पेपर कोणता?
मग मग मॅथ्स, माझा maths, माझा पण maths.
One plus one, one plus one, two plus one, two minus one.
Two two minus one nine.
ना माहिती. <laughs> भारी भारी, ना माहित लगेच
दादा, तुम्हाला येतो का सराला?
ना. जा तुम्हीच, तू पण चाललास मग.
आमचा पेपर
तुमचा कुठला पेपर आहे आज?
आज लास्टचा पेपर मॅथ्स.
मॅथ्सच. वन प्लस वन, हे one plus one,
माझा पण, माझा two
two minus one, two minus one,
का two minus one
हा
two minus zero
zero. <laughs> भारी, चांगली झालं ना तर तुम्ही.
two two one cut केला तर टू झाला.
to टू ए टू मायनस वन किती झालं? वन राहिलं, झिरो लागे. यो झिरो याला माहित ना. धन्य रे धन्य धन्य धन्य. बघितलं कशी उत्तर देत होते हे यांना अजून काही येत ना, नुसतेच बडबड करत होते. दीक्षूने मस्त उत्तर दिलं. आता चाललं ते शाळेमध्ये बघा. तोपर्यंत आपण आपला वाट बघू. काय आहे माहिती आहे का ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो. गा नानाची गाडी येणार आहे, कोणती आहे ती तुम्हाला दाखवतो. हा सरप्राईज होता. ती गाडी आहे, अजून काहीच डिक्लेअर नाही. इथंच अनलोडिंग करणार की नाक्यावर काय सांगू अजून माहीत ना आपल्याला. तर नानानी फोन केलेला, बघू आता तर गाडी येईल तेव्हा तुम्हाला दाखवेन कोणती गाडी आहे, कोणत्या कंपनीची आहे. पण नानाची पहिली होती ती टाटाची होती, Tata Nexon, local for vocal, local for vocal. मस्त गाडी होती. पण आता काय एक्सचेंज केली आपल्याला काहीच माहीत नाही. आलं ना का दाखवेन बघा. बघ मस्त बसले बाई.
चल चल लगे मारू मारू मारू. बघू शकता आमच्या नानीने बघ बेलपात्र चोरून नेलंय बाई बघ.
हे चोरून न न्यायला तुझ्या समोर दे.
हा काही ना माझ्या समोर मला विचारलंच तू नाही.
मग
हा, मग काय झाले, कुठं झाले, चालले कुठं?
चोराला देवाला बोलावलेला चोरून. नागपंचमी पूजाला.
नागपूजा झाले, नागपंचमी पूजा झाले.
नागपंचमी पूजाला चल येत
बघू एकदा ओपन कर ना तो ताट.
कला.
आणि इकडे बघ, इकडे बघ. ओके.
ओके.
नानीसा चालल्या आपल्या शिवमंदिरामध्ये आणि हे दोघं आता शाळेतून आलेत, बघू शकता.
फॉलो करा.
मंथन मंथन काय बोलला होता माहितीये का मगाशी? बोलता मी ना गाऊ म्हणा पण खायला द्या. <laughs>
लाईक करा काही त्याच्यावर लाईक करा म्हणजे लाईक.
माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा.
तू नाही गेले का? जर नवीन असेल तर आपले जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम अकाउंट आपले आहेच डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन फॉलो सुद्धा करा.
माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला,
आपल्या आता रील्स येणार आहेत. मम्मी नाही गेली ना माहिती मला, तुला जायचं तर तुझा
माझ्या पण अकाउंटला फॉलो करा.
नको, माझ्याच अकाउंटला फॉलो करा. आपल्या ह्याच्यावर आता रील्स आपण स्वतःच्या ओन व्हॉइसमध्ये करणार आहोत. बघूया जसं जमेल तसं हळूहळू प्रत्येक एक एक पायरी चढत जायचा. त्यांची डिझाईन बघा कशी आहे, एकदम फ्लॉवर. आणि हा नानाचा बांधतोय हार, आणि हार पण जाम मोठा आहे. मग मिडल मिडल मध्ये घे ना नाना जरा, बस बस. बघू शकता गाडीची पूजा झालेली आहे. आणि हार बांधून आता नानाला सारखं सारखं फोन येतात आले. बघितली गाडी, एकदम छोटासाच लुक दाखवला तुम्हाला. नेक्सॉन आहे टॉप मॉडेल. आणि ते डिलिव्हरीचा ब्लॉग म्हणजे आपली पूजा वगैरे करतो तो वेगळा बनवले. या पार्टमध्ये तुम्हाला फक्त तेवढाच लुक बघायला भेटला. आता चालू जेवण वगैरे करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर काही मस्त जेवायला घेऊ. मम्मीने जेवायला वाढले काय बघू आज जेवायला. आता ते तुम्हाला दाखवीत ना मी, जाऊ दे पहिले जेवण घेतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट. तर काही मस्त जेवण करून झाले. आता जायचं होतं शोरूमला आणि आव्या आता आधीच गेला आणि मला दुसऱ्या शोरूमला जायचं होता, पण झाले आता वाट लागली पूर्ण. आव्या सुझुकीचे गेले, मला जायचं होतं टोयोटोला. पण बघूया आता तो आल्याच्या नंतरच काहीतरी डिक्लेअर करू. आणि तिथून मग आपल्याला जायचं होतं गावामध्ये रेडियम रेडियमवाल्याकडे, तिकडे नाव बिव टाकायचं होतं. दाखवतो तुम्हाला, बघू आता येईल तेव्हा. बघा किती भांडण दोघांना दाखवतो मला त्या.
कोणाला असेल कोणाला असं वाटेल ना.
मग मग गाईज ताव्या येतोय. आता वाजलं सात वाजलं, मला आठ वाजता बोललेला, पण आता जाऊ रस्त्यावर मस्तपैकी येतो. आणि पेढं सुद्धा द्यायचं नानाला तिथं. आणि चाललं मामाच्या घरात खड्डीला ना, तर दहिसरला गेला. मना बोलतो भारती कष्टमधून येतो ना, दहिसरला गेला बाई. चला आता आल्यावर भेटू. पण आता आवे आले पुन्हा पुन्हा आम्ही चाललो आता त्या रेडियमवाल्याच्या इथं.
देख उधर पीछे आ, रेडियम वाले के पास, रेडियम वाले के पास आ पीछे वहाँ.
तर बघूया,
हाँ
चला जाऊ आपण पटकन तिथं. आणि आता काय बाकी आहे, साईबाबाचा फोटो वगैरे तो लावायचा आहे याला. बघू किती किती वेळ लागतं. नानाला तरी एक तास गेला मगाशी, आणि ह्यो तेव्हापासून गेला, तेव्हा नव्हता काम त्याला आणि ह्यो गेला, अशी गत झाली. मग एक पोरगा आला, त्याने वाटतं त्याचा काम करून घेतला. परत मला नानाची रिक्षा घेऊन यायचं, तो पण बाकी आहे. बघू आता कसं काय जमतं. तर आजचा हवेने एवढा अक्षरशः एक तास पकड आला होता, हैराण केला. हे बघ बसले आता बाई मस्तपैकी, ब्लॅक रेड ब्लॅक रेड नाव टाकलं मस्त, साई श्रद्धा जागृती आम्रपाली Anil Salvi Vlogs.
आता तो आता लगेच ब्लॅक या
त्या आपले गाडीवर टाकणार मस्त पैकी डायरेक्ट एटीगावर ना बाई, एटीगावर माझ्या ब्लॉगचं नाव त्याच्या गाडीवर टाकणार होतो. बनवले पण तिथं दाखवतो आता, तो गायब केला, वरती गेले खाली दाखवतो मला, कंटिन्यू राहा. तो समोर तिथं नाव आहे, हे बघ समोर. राव्या देणार आहे पैसे आपल्याला. हव्याचं झाले पगार मस्त पैकी. हव्या फुल खर्च करतात ना हव्या.
पगार मला रोजचं झालं.
<laughs> रोजचा पगार होता तुझा, असतो दुसरा.
हेच असं.
तर काहीच फायनली आम्ही बनवला. हे बघ, इथं एक लावलं, इथं ही रेड पट्टी, हे डिझाईन केला, इथं साई श्रद्धा नाव आणि इथं आपला लोगो युट्यूबचा. आपल्या स्कूटीवर लावू. अजून इथं दाखवतो तुम्हाला नाव काय काय टाकलंय. हे बघ, इथं नाव टाकलंय, ते बाजूला नाव टाकलंय. अजून काहीतरी टाकायचं आहे याला, हे जुगाड झाले बघा.
तर मी एवढंच त्याच्यात करत असेल तुला युट्यूबच आली ना आपली
तिथं गाडी टच झाले, तिथं काहीतरी डिझाईन बनवायचा विचार झालाय, बघू.
आणि आपलं याचा कसं करायचं?
चला तर काही आता निघालो आम्ही. डेंजर एकदम जाम सीन हार्ड केलं नाही.
रेडीवाल्याकडे होतच टाइमपास.
हा तो टाइमपास होता, वेस्ट पण तेवढाच होता. आता वाजलं दहा वाजलं, घरून फोन येतात जेवायला आणि याने वाट लावली पूर्ण.
लाईट बंद कर, पाठचं दिसणार.
तर गाईज पोचलो घरी मस्त. आता जातो फ्रेश वगैरे होतो, खरे जेवायला जातो. आणि घरच्यांनी जाम फोन केलेत. शेवटी सगळ्यांचं जेवण सुद्धा झालं असेल किंवा जेवत सुद्धा असतील. आणि नाव हा माझं सकाळी मी लावणार आहे, नंबर प्लेटच्या इथंच लावणार आहे. जास्त मोठा पण नाही बनवून आणला मी, छोटा झालाय.
गाईज मस्त जेवण करून झाले, फ्रेश वगैरे झालो. आता एक रील शूट करायला झाले लाईटीच्या उजेडावर. तीच आपली बॉटलवाली. तो बोलतो बॉटल बारीक बारीकच होती बॉटल. बघू जमेल तसं करतो. कार्तिक गेले आता शोधायला बॉटल मोठी पाहिजे. हे सगळे लहान बॉटल आहेत. त्याला वाटलं काहीतरी त्याचे शॅम्पू ठेवले ना, तो शॅम्पू वाटतं त्याचे बॉटलला लागला, म्हणजे गाड्या धुवायचा तो खिडकीमध्ये ठेवलेला, तो लागला. तो बोलतो <laughs> बोलतो हाताला नुसतं फेस फेस येतोय. तर बघू आता बॉटल शोधून आल्या, होल पाडू दिला, कारण मिनी बॉटल जी घेतली होती ती छोटीच होती, जास्त मोठी नव्हती त्याच्यामुळे. मस्तपैकी झाले आपले व्हिडिओ शूट करून. आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.